नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगेतील माजी सैनिक श्री अरुण मल्हारी वनवे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई अरुण वनवे यांच्या लग्नाचा वाढदिवस हॉटेल सुगरण गार्डन येथे नुकताच साजरा झाला. या लग्न वाढदिवसाला मित्रमंडळी, पाहुणे, आप्तेष्ट उपस्थित होते. या प्रसंगी माजी सैनिक अरुण मल्हारी वनवे म्हणाले, पूर्वीचे दिवस फार वेगळे होते. मी पंजाबमध्ये पोस्टिंगला असताना माझे लग्न झाले. एका सैनिकाला आयुष्यामध्ये देशसेवा करत असताना कौटुंबिक सुखाला थोडे मुकावे लागते, मात्र मनामध्ये देशसेवा आणि कुटुंबाची जबाबदारी हे दोन्ही समर्थपणे पेली पाहिजे. आयुष्यातील काही टप्पे जे राहून गेले आहेत ते या वयात माझ्या जोडीदारासोबत आनंदाने पूर्ण केले पाहिजेत. माझे वडील देशसेवेत होते, मी देशसेवेत होतो, माझे बंधू हे एक्साईजमध्ये होते व माझा मुलगा आकाश हा सुद्धा देशसेवेत आहे. त्यामुळे आमच्या संपूर्ण कुटुंबाने देशसेवेला वाहून घेतले आहे. आई वडिलांचे आशीर्वाद हे आमच्या सदैव पाठीशी आहेत. यावेळी CBSE पॅटर्नमधून संस्कृत या विषयात देशात प्रथम क्रमांक आलेला कुमार विश्वजीत महादेव लाटे याचाही सत्कार करण्यात आला. लग्न कधी ठरलं?
आमचं लग्न 89 साली ठरलं.
89 साली ठरलं. बर. आणि
ठरल्या ठरल्या 15 दिवसात लग्न झालं, 25 तारखेला.
बर, त्यावेळेला तुमची पोस्टिंग कुठे होती?
माझी पोस्टिंग पंजाबला फिरोजपूरमध्ये होती.
फिरोजपूरमध्ये पंजाबला होता तुम्ही. मग मला सांगा, एवढं असताना तुम्ही लग्न ठरलेलं तुम्हाला कसं कळालं का तुम्ही इथं होता?
नाही, मी ड्युटीवरच होतो.
बर.
घरच्यांनीच पसंत केलं.
<laughs> म्हणजे पूर्वीच्या काळी घरचे मंडळी लग्न ठरवायचे आणि मग मुलानं मुलगी बघायची, असा कार्यक्रम असायचा. त्यामुळं तुम्हाला मग समजलं. बर, मग मला सांगा की 1989 साली तुमचं लग्न झालं. मग यांना तुम्ही घेऊन कधी गेला तिकडे?
मी 90 साली गेलो.
बरं, 1990 साली तुम्ही घेऊन गेला. त्यावेळेला तुमचं पोस्टिंग कुठे होतं मग?
फिरोजपूरमध्ये.
तिथंच होतं, हां.
एक वर्ष फिरोजपूरमध्ये राहिलो.
बर.
तिथून माझी पोस्टिंग केरळमध्ये 91 ब्रिगेड मध्ये पोस्टिंग झाली.
बर, केरळला.
हा, केरळ, त्रिवेंद्रममध्ये.
त्रिवेंद्रममध्ये.
तिथं काय झालं, तिथं लगेच क्वार्टर मिळालं. नवीन लग्न झाले म्हणजे फर्स्ट
अगदी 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 हा.
त्यामुळे मग आम्ही फिरोजपूरवरून त्रिवेंद्रमला नेलं. 92 साली मला सुपुत्र झाले तिथं मिलिटरी हॉस्पिटलमध्ये.
बर बर.
तिथं धूमधाम म्हणजे सत्कार झाला, म्हणजे स्वागत केलं.
बर.
मिलिटरी गाडीतून त्यांना झाला.
म्हणजे अगदी अगदी बरोबर. म्हणजे तुम्ही केरळमध्ये असताना तुम्हाला मुलगा झाला. मग आणि तो आता कुठं काय करतो?
दिवाळी दिवशी झाला.
बर.
पूर्ण भारत देश फटाकडे उडवला. मला फटाकडे उडवायचा चान्स दिला नाही.
बर, आता मुलग्याची पोस्टिंग कुठं आहे?
आता श्रीनगरमध्ये.
श्रीनगरमध्ये.
जम्मू काश्मीर.
बर बर बर.